राज्यामधील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यामधील सर्व बाजार समितीमधील आजच्या दिवशी सोयाबीनचे बाजारभाव हे जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये आज सोयाबीनला 6150 रुपयांचा सर्वाधिक बाजारभाव मिळतो. खरीपाचा पेरा घटल्यामुळं आणि अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात मोठी वाढ झाल्याचे चित्र त्या ठिकाणी आता दिसून येत आहे. वाशिम मार्केटसोबत त्या ठिकाणी लातूर बाजार समिती असेल, निलंगा असेल, यासोबतच हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, चिखली असेल, मेहकर असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतो ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय. शेतकरी बंधूंनो, 3 जानेवारी रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती या ठिकाणी वाशिम. आवक दिली बघा 2400 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4335 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय आज वाशिम बाजार समितीमध्ये कांद्याला 6150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. अकोला म्हणजे विदर्भामधली सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 3352 क्विंटल, कमीत कमी बाजारभाव मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज अकोला बाजार समितीमध्ये 4735 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. विदर्भामधील सर्वात महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 563 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज नागपूर सोयाबीन मार्केटमध्ये 4870 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती हिंगोली. आवक झाली बघा 1050 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज हिंगोली मार्केटमध्ये 4700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, सोयाबीनच्या बाजारभावात ही मोठी वाढ झाल्याचे चित्र आता दिसून येते. पुढील बाजार समिती उमरखेडा. आवक झाली बघा 230 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज उमरखेड मार्केटमध्ये सोयाबीनला 4600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनच्या सरासरी भावात आता वाढ झाली आहे. पुढील बाजार समिती लातूर. आवक झाली बघा 16,392 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4351 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 5041 रुपये प्रति क्विंटल. लातूरमध्ये देखील सोयाबीनचे बाजारभाव हे वाढलेले आहेत. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक दर बघा 1032 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 4100 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज यवतमाळ सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 4895 रुपये प्रति क्विंटल. यापुढील सर्वात महत्त्वाचे आणि ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी चिखली. आवक दर बघा 2100 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3800 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतो आज चिखली सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी 5300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचे सर्वात महत्त्वाचे आणि सर्वात ख्यातनाम बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक दर बघा 1339 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 3000 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो आज हिंगणघाट सोयाबीन मार्केटमध्ये सोयाबीनला 4965 रुपये प्रति क्विंटल. यापुढील महत्त्वाची बाजार समिती ती म्हणजे त्या ठिकाणी मूर्तिजापूर अकोला. आवक दर बघा 1000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतो 4200 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय आज मूर्तिजापूर सोयाबीन मार्केटमध्ये 4840 रुपये प्रति क्विंटल.